नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेतून ह्या कलाकाराची हकालपट्टी करा अशी मागणी आता प्रेक्षक करत आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात. तर ठरलं तर मग या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच समोर आला. त्यामध्ये आपल्याला दिसतंय की अर्जुन ST स्टँडवर सायलीला प्रपोज करतो आणि तरीही सायली जी आहे ती मागे वळून अर्जुनकडे बघत नाही आणि ती रडतच बसमध्ये बसते. आता हा प्रोमो समोर आलाय, BTS video सिरियलचा समोर आलाय आणि यावरच आता प्रेक्षक मात्र प्रचंड भडकले आहे. प्रेक्षक इतके भडकले आहेत की ती म्हणतायत की आता मालिका बघणं आम्ही सोडून देणार आहे. तर प्रेक्षकांचा आता खूपच संताप व्यक्त, म्हणजे प्रेक्षक प्रचंड संताप व्यक्त करत आहे या गोष्टीवर. तर आता सायली जी आहे ती बसमध्ये बसताना दिसून येते आपल्याला आणि ती खूप रडत असते, परंतु मधुभाऊंनी शब्द दिलेला असतो की मधुभाऊंना तिने शब्द दिला असतो की अर्जुनला भेटणार नाही. त्यामुळे अर्जुननी सगळ्यांसमोर प्रपोज करून देखील ती आता थांबणार नसते. ती आता जाणार असते गाव सोडून कोल्हापूरला. आणि आता हा व्हिडिओ समोर आल्यानंतर प्रेक्षक मागणी करत आहे की या मधुभाऊला पहिल्यांदा जेलमध्ये टाका, तो तिथेच बरा होता आणि तो उगाच त्याला सोडून आणले बेलवर, तो जेलमध्येच बरा होता आणि याला फाशी देऊन टाका, असं प्रेक्षक मागणी करतायत. तर काही प्रेक्षक म्हणतायत की मधुभाऊला आधी काही व्हायला पाहिजे होतं असं वाटत होतं, म्हणजे असं प्रेक्षक म्हणत आहे की मधुभाऊ जे आहे ते जेलमध्येच पाठवा परत त्यांना, ते जेलमध्येच बरे होते, असं प्रेक्षक मागणी करत आहे. प्रेक्षक म्हणत आहे की उगाच यांना सोडून आणले आणि या अर्जुन सायलीमध्ये हे आता वाद घालत आहे, असं प्रेक्षक म्हणत आहे. आता प्रेक्षक मालिका बघणं सोडणार आहे असं डायरेक्ट म्हणत आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटते, मालिका चांगली आहे की नाही ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.